Jaibheem, मी विजय निलंगेकर. सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये मी आपलं स्वागत करतो. पाहूयात आजच्या सम्यक घडामोडी.
Ideal Institute of Biology, Nanded आणि Latur, leader in biology.
Phoenix multispeciality hospital and critical care centre, Shivajinagar, Nanded.
महाराष्ट्राच्या इतिहासामधल्या एका ऐतिहासिक शहरामध्ये ही मीटिंग घेत आहोत. मराठ्यांच्या इतिहासामध्ये कल्याण हे खूप महत्वाचं शहर होतं आणि या मराठ्यांच्या इतिहासामधली एक अतिशय उदात्त आणि महत्वाची अशी घटना या ठिकाणी घडलेली होती, ती आपल्याला सर्वांना माहिती आहे, परंतु या ठिकाणी त्याची आठवण करून मी सुरुवात करणार आहे. आपल्याला कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची गोष्ट माहीत आहे. रयतेचे राजे कुलवाडी भूषण शिवाजीराजे छत्रपती या ठिकाणच्या रयतेला आणि स्त्रियांना जो मान देत होते त्याचं प्रतीक अशी ही घटना आहे. आपल्याला ती माहीत आहे, पण तरी पण मी थोडक्यात ती या ठिकाणी बोलणार आहे. आबाजी सोंदा सोनदेव नावाच्या त्यांच्या शिवाजी महाराजांच्या एका सरदाराने कल्याणच्या सुभेदाराची म्हणजे मौलाना अलाउद्दीन असं त्यांचं नाव होतं, त्यांची सून तिला पकडून शिवाजी महाराजांच्या समोर उभं केलेलं होतं. ती सुंदर होती आणि आपल्या राजाला नजराणा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी आणलेली होती. परंतु त्या स्त्रीला महाराजांच्या स्त्री दाक्षिण्याने अशा प्रकारे लुटीची वस्तू स्त्रिया असू शकत नाहीत ही भूमिका घेऊन महाराजांनी त्या काळी त्या स्त्रीला अतिशय आदराने आणि सन्मानाने वागवलं, तिचा आदर सत्कार केला आणि तिला तिच्या घरी अतिशय मानाने आणि सुरक्षितरित्या पोहोचवलं. खरं तर ही सर्व महाराष्ट्रामधल्या जनतेसाठी अत्यंत अभिमानाची आणि आपण सर्वांना ज्याचं उदाहरण द्यावं अशी उदात्त घटना आहे.
मी या ठिकाणी पुढे जाऊन हे सांगणार आहे की ही जी एवढी उदात्त घटना, आपल्या राजाच्या उदात्त आचरणाची जे प्रतीक असलेली ही जी घटना आहे, या घटनेचं विश्लेषण संघ परिवाराचे एक आदर्श, ज्यांना स्वातंत्र्यवीर म्हटलं जातं, वि दा सावरकर, विनायक दामोदर सावरकर यांनी सहा सोनेरी पानं या आपल्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. आणि या घटनेचा उल्लेख करून ते असं म्हणतात की मुसलमानांच्या ज्या स्त्रिया आहेत त्या शत्रूच्या स्त्रिया आहेत आणि शत्रूच्या स्त्रियांवरती बलात्कार करणं हे राजकीय कर्तव्य असतं. जर का हे होत नसेल, जर का शिवाजी महाराजांनी हे केलं नसेल तर त्याचं कारण ही सद्गुण विकृती आहे. बंधूंनो, लक्षात घ्या की हे जे सहा सोनेरी पानं नावाचं पुस्तक आहे त्याच्यामध्ये जे सावरकरांनी लिहिलेलं आहे हे सर्व आज संघ परिवार या देशामध्ये ह्या देशामधला बंधुभाव तोडण्यासाठी, हिंदू मुसलमानांमध्ये झगडे लावण्यासाठी आज हे वापरतो आहे. या सहा सोनेरी पानांमध्ये त्यांनी बुद्ध धर्माने या देशामधलं क्षात्र तेज नष्ट केलं आणि म्हणून पुष्यमित्र शुंगाने जे काही केलं या ठिकाणी बृहद बृहद्रथाचा जो काही खून केला ते राष्ट्र प्रेमासाठी अतिशय योग्य गोष्ट होती असंही त्या ठिकाणी मांडलेलं आहे. लक्षात घ्या की जी आपल्याला एक जो आपल्याला सद्गुण वाटतो तो ह्या संस्कृतीला विकृती वाटते, ते त्याला सद्गुण विकृती म्हणतात. मनुवाद्यांची संस्कृती ही आपली संस्कृती नव्हे. आणि आपण बघतो आज या ठिकाणी की या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये एक वैचारिक लढाई घेऊन आज वंचित बहुजन आघाडी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या कोपऱ्या कोपऱ्यामध्ये इकडच्या जनतेला आणि आपल्या कार्यकर्त्यांना जागृत करत हिंडते आहे. आपण बघतो आहोत की गेले अनेक दिवस येणाऱ्या लोकसभेचे आपल्याला वेध लागलेले आहेत आणि जणू काही या निवडणुकीच्या सभा आहेत अशा पद्धतीने आपण या सगळ्याकडे अतिशय झपाटल्यासारखे ओढले गेलेलो आहोत आणि आपली संख्या या ठिकाणी दिसते आहे की आपल्याला किती आकर्षण या संपूर्ण राजकारणाचं जे काही या मनुस्मृतीच्या विरोधामध्ये आपण उभं केलेलं आहे त्याचं आहे. परंतु लक्षात घ्या, ही फक्त निवडणुकीतली लढाई नाही आहे, ही एक वैचारिक लढाई आहे, ही एक सांस्कृतिक लढाई आहे आणि या देशामधली जी बहुजन संस्कृती आहे तिच्या विरोधामधली.
ब्राह्मणी मनुवादांची जी संस्कृती आहे तिच्या विरुद्धची ही लढाई आहे. आणि म्हणून आपण पाहिलं की ह्या सहा सोनेरी पानांच्या पावलावर पाऊल ठेवून गुजरातमध्ये ज्यांनी तिकडच्या स्त्रियांवरती, आमच्या मुस्लिम बहिणींवरती सामूहिक बलात्कार केले एकोणीसशे चौऱ्याण्णव साली, दोन हजार सहा साली, आणि मग नंतर आज दिल्लीच्या गादीवर बसून देखील या देशामध्ये मुस्लिम स्त्रियांच्या आणि मुस्लिम समाजाच्या विरोधामध्ये एक द्वेषभावना आणि संपूर्ण रक्तपाताचं राजकारण खेळवण्याचा जे प्रयत्न करत आहेत, तेच लोक लोकसभेमध्ये तलाक विरोधीचा कायदा पास करताना जणू काही आम्हाला मुस्लिम स्त्रियांचा कळवळा आलेला आहे अशा पद्धतीची भाषणं करत आहेत. आपण ह्यांना ओळखलं पाहिजे. ही संपूर्ण जी काही लढाई आहे ही लढाई मनुस्मृती विरुद्ध संविधान. कालच आपण संविधानाचा सत्तरा प्रजासत्ताक दिनाचा सत्तरावा दिन साजरा केला. प्रजासत्ताक दिनाने जे आपल्याला या ठिकाणी संविधान दिलेलं आहे आणि जो मार्ग दाखवलेला आहे त्याच्या संबंधात बाळासाहेबांनी पंचवीस वर्षापूर्वी संघाला उद्देशून एक पत्र लिहिलेलं होतं आणि या पत्रात विचारलेलं होतं की तुम्हाला हे सांगावं लागेल देशाच्या जनतेला की तुम्हाला कोणत्या मार्गाने जायचं आहे, संविधानाच्या मार्गाने जायचं आहे की मनुस्मृतीच्या मार्गाने जायचं आहे. हे दोन मार्ग वेगवेगळे आहेत आणि हे या दोन्ही मार्गांवरती पाय ठेवून आपण वाटचाल करू शकत नाही. एकतर तुम्हाला हे स्वीकारावं लागेल, नाहीतर ते स्वीकारावं लागेल. परंतु आपण बघतो आहोत की एका बाजूला मनुस्मृतीवरती हात आहे, परंतु संविधानाच्या शपथा घेऊन आज ते या देशाचा राज्यकारभार करत आहेत. बंधू भगिनींनो, ही जी लढाई आहे ही लढाई सोपी नाही आहे. ही केवळ चार महिन्यापुरतीची लढाई नाही आहे, त्यानंतर येणाऱ्या विधानसभेपुरती फक्त लढाई नाही आहे, तर ही लढाई अतिशय प्रदीर्घ अशी लढाई आहे. आणि हा मनुस्मृती विरुद्धचा जो झगडा आहे त्याच्याबद्दल मी आपल्याला या ठिकाणी एक चार महत्वाच्या गोष्टी सांगायला मागते आहे की आज आपण सत्तर वर्ष जे संविधानाच्या वरती वाटचाल करतो आहोत स्वातंत्र्यानंतरची, त्याच्यानंतर सुद्धा आज आपण बघतो आहोत की या ठिकाणी एक मनुस्मृतीची व्यवस्था कायम आहे. कारण या ठिकाणच्या राज्यकर्त्यांच्या, या ठिकाणच्या राजकीय पक्षांच्या सर्वांच्या डोक्यामध्ये इथली मनुस्मृती फिट्ट बसलेली आहे.
जसं आपण बघतो की या ठिकाणी आपल्याला आर एस एसच्या विरुद्ध, संघाच्या विरुद्ध लढाई करायची आहे, तशी दुसऱ्या बाजूला ज्यांनी सत्तर वर्ष या मनुस्मृती अनुसारच महाराष्ट्रामध्ये घराणेशाहीचं राज्य केलं आणि या महाराष्ट्रामधल्या सर्वसामान्य बहुजनाच्या हातामध्ये सत्ता येऊ दिली नाही. आज या ठिकाणी आगरी, कोळी, कुणबी, भंडारी समाजाच्या प्रतिनिधींचं आपण स्वागत करणार आहोत. ठाणे जिल्हा हा या सर्व समाजाचं मूल वसतिस्थान आहे. कातकरी आदिवासी, या ठिकाणचे वारली आदिवासी हे देखील ठाणे जिल्ह्याचे रहिवासी आहेत आणि त्या अर्थाने सर्व बहुजनांचा प्रातिनिधिक असा हा जिल्हा आहे. तर ही मनुस्मृती विरुद्धची जी लढाई आहे ही या ठिकाणच्या धर्मसत्तेच्या विरुद्ध जशी आहे, या ठिकाणच्या राजकीय पक्षांच्या विरुद्धची जशी आहे, संघ परिवाराच्या विरुद्धची जशी आहे, तशी ती आपल्या स्वतःबरोबरची सुद्धा एक लढाई आहे. बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सत्तावीस साली मनुस्मृती जाळली होती आणि ही जाळत असताना जसे त्यांच्या पुढे बाहेरचे शत्रू होते तसे त्यांच्या समोर आपल्या अंतर्गत देखील शत्रूंचं चित्र स्पष्ट होतं. आपण नीट लक्षात ठेवलं पाहिजे की मनुस्मृती फक्त शोषक या ठिकाणचे सत्ताधारी पाळत नसतात, तर त्यांना त्यांच्या समोर मान तुकवणारा आपल्यासारखा जो शोषित असतो तो देखील मनुस्मृती मानत असतो. पंचवीस डिसेंबरला भारतीय स्त्री मुक्ती दिन आपण सर्व ठिकाणी साजरा केला. हा साजरा करत असताना मुंबईच्या सभेमध्ये दिशा पिंकी शेख यांनी असं म्हटलं की मनुस्मृती आपल्या सर्वांच्या डोक्यामध्ये फिट्ट बसलेली आहे, ही मनुस्मृती डिलीट करायचं राहून गेलेलं आहे. आपण बघतो आहोत इकडच्या सासवा असतील, इकडच्या नणदा असतील, इकडचे नवरे असतील, पक्षातले कार्यकर्ते असतील आणि सर्वच या ठिकाणचा आजूबाजूचा जो आपल्या आजूबाजूचा जो माणूस आहे त्याच्या मनामध्ये मनुस्मृती फट्ट बसलेली आहे आणि त्याच्या विरुद्धची लढाई देखील आपल्याला लढायची आहे. कारण जर का आपल्याला या ठिकाणच्या मनुस्मृतीच्या संस्कृती विरुद्धची लढाई यशस्वी करायची असेल तर आपल्यामधला देखील मनुवाद आपल्याला संपवावा लागेल. बाळासाहेबांनी साताऱ्याच्या सभेमध्ये बोलताना आपल्याला असं सांगितलं, विचारलं या ठिकाणी जनतेला की मी जर का कोणताही उमेदवार दिला तर तुम्ही त्याला मतदान करणार का? लोकांनी सांगितलं हो. त्याच्या पुढे बाळासाहेबांनी हे विचारलं की मग मी एकदा एखादा गरीब उमेदवार दिला तरी तुम्ही त्याला मतदान करणार का? त्याच्याकडे पैसे नसले, त्याच्याकडे पैसे न मागता तुमच्या खिशातले पैसे घालून तुम्ही मतदान करणार का?
तर लोकांनी हो म्हटलेलं आहे. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे की आपल्या पुढचं चॅलेंज हे आहे की या ठिकाणी खरोखर जर आपल्याला घराणेशाही संपवायची असेल आणि या ठिकाणी तळागाळामधला जो माणूस आहे, ज्याच्याकडे पैसा नाही परंतु ज्याला तळमळ आहे आपल्या समाजासाठी काम करण्याची, अशा कार्यकर्त्यांना आपण निवडून दिलं नाही तर आपली लढाई यशस्वी होत नाही. आपली लढाई जर यशस्वी करायची असेल तर पैसेवाल्यांना उमेदवाऱ्या देऊन आपलं काम होणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी आपल्या पुढे ही हे सर्व जे काही प्रशिक्षण आहे, मी बघते आहे की गेल्या अनेक सभांमध्ये बाळासाहेब एक एक मुद्दा पुढे आणून आपला एक प्रशिक्षण करत आहेत. मला असं वाटतं की आपण सर्वांनी शपथ घ्यायला पाहिजे या ठिकाणी की ही जी काही येती निवडणूक आहे, जो काही पैशाचा खेळ, इकडची निवडणूक म्हणजे एक पैशाचा खेळ इकडच्या सर्व प्रस्थापित पक्षांनी करून ठेवलेला आहे, त्याच्या विरुद्धची आपली लढाई, आपल्यासारख्या गरीब पक्षाची लढाई जर का आपल्याला यशस्वी करायची असेल तर आपल्याला गरीब उमेदवार देऊन, आपल्या खिशातले पैसे घालून आणि या ठिकाणच्या दुकानदाऱ्या बंद करून एक स्वायत्त आणि स्वाभिमानी राजकारण आपल्याला उभं करायचं असेल तर आपल्या सर्वांनी शपथ घेतली पाहिजे आणि त्याच्यासाठी आपण रान जंगी जंगी पछाडलं पाहिजे. एवढं बोलून मी आपली रजा घेते. Jaibheem, जय भारत.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर Subscribe करा.